नमस्कार, मी शिवानी लकडे, पुणे प्राईम न्यूज मध्ये आपलं स्वागत. पुण्यात रविवारी एक सप्टेंबरला धक्कादायक घटना घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर गोळीबार करून त्यांच्यावर कोयत्याने वार करण्यात आले आहेत. रविवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास नाना पेठमध्ये ही घटना घडली. या हल्ल्यात वनराज आंदेकर हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र रात्री उशिरा खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती गुन्हे शाखेचे उपायुक्त निखिल पिंगळे यांनी दिली आहे. या प्रकरणी आता एक मोठी अपडेट समोर येत आहे. सदर प्रकरणी आता पोलिसांनी तीन जणांना ताब्यात घेतलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर रविवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास नाना पेठेतील डोके तालीम परिसरात उभे होते. त्यावेळी त्यांच्यावर हल्लेखोरांनी पिस्तुलातून पाच ते सहा गोळ्या झाडल्या. तसेच त्यांच्यावर कोयत्याने सपासप वार देखील करण्यात आले. त्यानंतर हल्लेखोर तिथून फरार झाले. घरगुती वादातून नातेवाईकांनी हत्या केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी पोलीस तपास करत असून या घटनेमुळे पुन्हा एकदा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे.
कशामुळे हा झालेला आहे आणि सध्या काय स्थिती नेमकी आहे?
प्रायमरी माहिती आहे की जवळजवळ साडेनऊचे सुमारास या ठिकाणी दोन लोक जे आहेत ते उभे होते आणि त्यांच्यावर जे आहे ते काही लोकांनी येऊन हल्ला केला आहे आणि त्यांच्यामध्ये जे आहे ते पाच एक राऊंड फायरिंग पण केले आहे आणि यांच्यामध्ये वनराज आंदेकर म्हणून जे इसम आहे त्यांची जे आहे ते मृत्यू झालेला आहे. त्यांना जे आहे के एम हॉस्पिटलला आणले गेले होते, परंतु त्या ठिकाणी ते ब्राउट डेड असं आणले गेले आहे आणि आता त्यांची जे बॉडी आहे ते ससून हॉस्पिटलला पोस्टमॉर्टमसाठी पाठविण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आता पुढील तपास आपले क्राईम ब्रांच आणि पोलीस स्टेशन आणि झोनचे टीम करत आहे. आता प्राथमिकदृष्ट्या जे आहे त्यांच्यावर जे आहे ते शार्प हतियारने वार पण झालेला आहे आणि त्यांच्यामुळे त्यांची मृत्यू झाले आहे अशा प्रकारची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. आता फायनल माहिती आपल्याला पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर मिळणार आहे.
सर, नेमकं काय झालं होतं? पण किती वाजता हा प्रकार घडला?
फॅमिली डिस्प्यूट की गँग वॉर की काय नेमकं?
वनराज आंदेकर इथून घराच्या बाहेर पडले होते, नेमकं कशामुळे त्यांच्यावर वार झाले?
खाली घे थोडं, चेहरा तर दिसून दे. अरे चेहरा तो दिखने दे.
साडेनऊचे सुमारासची एक घटना आहे. ते दोन उभे होते, वनराज आंदेकर आणि त्यांचे एक जे आहे ते चुलत भाऊ, आणि त्याच वेळी काही लोक इथे आलेले आहेत आणि त्यांच्यावर फायरिंगही केलेले आहे आणि शार्प वेपननेही हल्ला केलेला आहे आणि यांच्यामध्येच त्यांची मृत्यू झालेली आहे आणि ज्यापर्यंत ते के एम हॉस्पिटलला पोहोचला होता त्यापर्यंत ब्रॉट डेड तिथे त्या ठिकाणी आणले गेले.
क्या मुंह में डालेगा? बात करते रुक जा, गाइड मत कर. क्या?
सर, एकूण किती गोळ्या झाडल्यात आणि आरोपी किती होते?
एकूण आता जे प्राथमिक माहिती आहे की पाच राऊंड फायर झालेला आहे आणि आरोपीबद्दल अजूनही क्लिअर नाही आहे की किती लोक होते, याबद्दलचे शोध जे आहे आणि तपास चालू आहे.
परंतु
सर, प्रायमा फेसी काही कौटुंबिक वाद समोर आला आहे का? प्रायमा फेसी.
नेमकी ही घटना कशावरून घडली?
नाही, एक वेळ आपल्याला आरोपी मिळाल्यानंतर त्यांनी काय मुळे केलेलं आहे ते क्लिअर होतील. ज्यापर्यंत आपल्याला आरोपी क्लिअर होत नाही त्यापर्यंत त्यांच्यावर टिप्पणी करणे योग्य होणार नाही. आता आमचे जे पूर्ण फोकस आहे की जे आहे आरोपी कोण होता त्यांचे शोध घेण्यावर आपला पूर्ण फोकस आहे आणि आमचे टीम्स जे आहे यांच्यामध्ये लागलेले आहे आणि लवकरात लवकर जे आहे ते आम्ही हे जे आरोपी शोधण्याचा आणि त्यांना पकडण्याचा प्रयास करणार आहे.
एकूण किती आरोपी होते?
किती आरोपी होते आणि त्यांनी नेमकं हे लाईट वगैरे बंद करून असं काय केलं असं समजतंय, नेमकं त्यामध्ये काय घटना आहे?
नाही, अशी माहिती नाही आहे आपल्याला. एक वेळ क्लिअर अजून झालं नाही की किती आरोपी होते, नेमके कोण होते. काही सस्पेक्टचे नाव आलेलं आहे, परंतु आता त्यांचे नाव देणे या स्थितीमध्ये उचित नाही आहे. एक वेळ ते कन्फर्म झालं त्यानंतर नेमके आम्ही जे आहे हे सर्व नाव आपल्यासोबत शेअर.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.